पोतराज महाराज या ठिकाणी तुम्ही आलात, आमच्या गजानन महाराजांच्या महोत्सवात तुम्ही आलात. हे पोत पोतराज जे लोकसंगीत आहे याचा गायकीचा प्रकार कशामध्ये पोतराजाची गायकी असते?
पोतराजाची गायकी ओवीमध्ये असते, ओवीमध्ये असते.
ओवीमध्ये असते. थोडंसं सादरीकरण आम्हाला, आमच्या सहकार नगरवासियांना, आम्हाला पुणेकरांना आम्हाला दाखवायचे. पोतराजाची ओवी,
हा,
इतकं उत्कट भावदर्शन आहे याच्यामध्ये मंडळी. आशियाई लखाबाई,
मला भेटली गंगेत,
आशियाई लखाबाई,
मला भेटली गंगेत,
हिरवी खंचोळी अंगात,
मोती भरले भागात,
हे पोतराज नृत्य आहे. बोलत्या लखाबाईचे चांग झाले. आशियाई लखाबाई,
तुझे अवतार किती,
तुला नाव शोभा देत शंकराची पार्वती. बोल एकदा त्या लखाबाईचे चांग झाले. अशी उभी पोतराज गायचा.
हा,
माई लेकीवरती पोतराजांच्या ओव्या असायच्या, बाप लेकीवरती पोतराजांच्या ओव्या असायच्या आणि या ओव्यांच्या माध्यमातून पोतराज प्रबोधन करायचा. हा पोतराज गावगाड्यामध्ये यायचा. कधी यायचा पोतराज महाराज?
मंगळवार शुक्रवार आई तुझा वार,
मंगळवार शुक्रवार देवीचा वार
आणि दारी आला पोतराज त्याचा बहुमान ठेवा.
आणि दारी आला पोतराज त्याचा बहुमान ठेवा.
या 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 समध्या बाळ गोपाळ म्हणून मायाची पाखर धर ग लखाबाई.
या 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 समध्या बाळगोपाळावर मायेची पाखर धर ग माझे लखाबाई आणि यांना परपंचात यांना सुखी ठेव ग माझे.
येस दे लखाबाई.
बोल एकदा त्या लखाबाईचा, बोल एकदा त्या मरीबाईचे. बाहेर आपल्याला लोक लोकसंगीत माहिती आहे, सुफी. महाराष्ट्राचं सुफी माहिती आहे तुम्हाला काय? भेदिक. भेदिक हे महाराष्ट्राचं सुफी आहे. आता भेदिक ऐकायला मिळत नाही, कशाला भेदिक म्हणायचं? प्राप्त होऊनी नरकाया निर्फळ शत वर्ष गेली वाया. समर्थ रामदास स्वामींनी डबगानच्या रूपात भेदिक मांडलेले आहे. प्राप्त होऊनी नरकाया निर्फळ शत वर्ष गेली वाया आणि आला कोठून या ठाया आपला नाही पहिला मूळ पाया. री हरी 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 हा हे हरी हे री हरी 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 हरी. काय ग्रंथ वाचून काय पोथी वाचून किरकिर आत्मज्ञान वाचून रे री हरी हा हे हरी हरी हरी. ही भेदिकची गायकी आहे. हे आपल्या महाराष्ट्राचं सुफी आहे. अशा परंपरा पोतराज गोंधळी यासारखी मंडळी गात होती. आता तुम्ही ऐकलं ओवी. तर पोतराज महाराज, तुम्ही समाजाला काय प्रबोधन कराल?
हा हा अगं या कलियुगाच्या फेऱ्यामधून, अग ह्या कलियुगाच्या फेऱ्यामधून वाचवया मानवाला. अग सुखी ठेव ग आई ह्या माझ्या देशाला, सुखी ठेव ग आई ह्या माझ्या देशाला.
हो सुखी ठेव गाई या माझ्या देशाला, सुखी ठेव गाई या माझ्या देशाला, सुखी ठेव गाई या माझ्या.
अग सुखी अगं सुखी ठेव ग आई या माझ्या देशाला. हा पोतराज सांगतोय. अहो माणसाला माणूस की नाही तो त्याच्याच धुंदीत. अहो माणसाला माणूस की नाही तो त्याच्याच धुंदीत. अहो माणसाला माणूस की नाही तो त्याच्याच धुंदीत.
नाही त्याच्याच धुंदीत, माणसाला माणुसकी नाही तो त्याच्याच धुंदीत.
अहो पापाचा घडा आता लागला काठाला. अहो पापाचा घडा आता लागला काठाला. अगं सुखी ठेव ग आई जग महाभारताला. सुखी ठेव ग आई या माझ्या देशाला. सुखी ठेव ग आई या माझ्या देशाला.
सुखी ठेव हो, सुखी ठेव आई या माझ्या देशाला, सुखी ठेव आई या माझ्या देशाला, सुखी ठेव आई या माझ्या देशाला.
आली हसत खेळत माझी लखाबाई, आली हसत खेळत माझी लखाबाई, आज माझी लखाबाई, माझी मरी बाई.
माझी लखाबाई, माझी मरी आई.